ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जोतिबा येथे शनैश्‍वर जयंती सोहळा उत्साहात साजरा. श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरावर शनैश्‍वर जयंती सोहळा मोठ्या धार्मिक उत्साहात साजरा करण्यात आला. ज्योतिबा मंदिर परिसरातील शनिदेव मूर्तीस पंचामृत अभिषेक करण्यात आला.
शनी जयंतीनिमित्त शनिदेवाची आज उत्सव महापूजा बांधण्यात आली. शनी मंदिरासमोर होम हवन विधी संपन्न झाला. नवदाम्पत्यांच्या उपस्थितीत होम हवन विधी झाला. दुपारी 12 वाजता श्रींचे मुख्य पुजारी प्रशांत दादरणे यांच्या हस्ते शनी जन्मकाळ सोहळा झाला. पुष्पवृष्टी करून भाविकांनी शनिदेवांचे दर्शन घेतलं. यावेळी विश्वासू झुगर, मच्छिंद्र डवरे, गोरख डवरे, विश्वनाथ डवरे यांनी आरती गायली. सुंठवडा वाटप करण्यात आला. फटाक्यांची आतषबाजी झाली. भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आला. श्री काळभैरव मंदिराजवळ असणाऱ्या शनी मंदिरासमोर भव्य मंडप उभा करून विद्युत रोषणाई केली होती. भजन, डवरी गीतांचा कार्यक्रम झाला. शनी जयंती सोहळ्याचं नियोजन शनी पुजारी देवदास भोरे, अजित भोरे, राहुल भोरे, दादा भंडारी यांनी केलं. यावेळी देवस्थान समिती प्रभारी धैर्यशील तिवले, सिंधिया ट्रस्ट ज्योतिबा कार्यालय प्रभारी अजित जुघर, पंचायत समिती पन्हाळच्या गटविकास अधिकारी सोनाली मांडकर, माजी उपसरपंच जगन्नाथ दादरणे, माजी उपसरपंच शिवाजीराव सांगळे आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.